नेते बोलतात तेव्हाच कार्यकर्ते भडकतात. माथे भडकताच होतो राडा, शिव्यांचा सडा, वाया जाते युवा शक्ती, बधीर होते तरुण माथी, तुटतात संयमांच्या भिंती आणि क्षणार्धात एक तारुण्य होतं मातीमोल. या महाराष्ट्राच्या लक्षात आलं असेल, मी बोलत आहे jaymalokar या मनसे पदाधिकाऱ्याच्या शवविच्छेदन अहवालाबाबत. या प्रसंगातील jaymalokar हा केवळ एका पक्षाचा पदाधिकारी नाही, तर त्याचा मृत्यू म्हणजे आपल्या राजकीय नेत्यासाठी देहभान हरपून आयुष्य ओवाळून टाकणाऱ्या कार्यकर्त्याचा मृत्यू आहे. या प्रसंगाला तोंड कसं फुटलं, वाद कसा उफाळला, आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitdadapawar, मनसे प्रमुख rajthakrey, राष्ट्रवादीचे आमदार amolmitkari आणि त्यांच्या मतदारसंघातील मनसे पदाधिकारी अशा वेगवेगळ्या पायांवर हा संघर्ष उभारलेला आहे. या घटनेला कोण जबाबदार याचं विश्लेषण करत मी कोणत्याही पक्षाची बाजू मांडणार नाही, पण या घटनेत एका युवा कार्यकर्त्याचं आयुष्य संपलंय. नमस्कार, मी नीता देव, आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. jaymalokarचा मृत्यू हा गंभीर मारहाणीमुळे झाल्याचं शवविच्छेदन अहवाल सांगतोय. क्रियेला प्रतिक्रिया उमटते. या पद्धतीने झालेल्या राजकीय राज्यामध्ये युवा जयचा बळी गेला. त्या दिवशीच्या सर्व घटनाक्रमाची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. राजकारणाची क्रेज डोक्यात असते, शिक्षण झालेलं असतं, पण नोकरी नसते. नेत्याच्या तोंड भरून दिलेल्या आश्वासनांच्या खैरातीमुळे मनात नेता होण्याचं खूळ आणि डोक्यात मोठ्या पदांचं स्वप्न तरळत असतं. अशातच खांद्यावर नेत्याचा हात पडतो, अंगावरचा स्टार्च पोशाख फुलून जातो. मग नेता देव, देवदूत आणि दैवी शक्ती वाटायला लागतो. मग कोणी काही नेत्याच्या विरोधात बोललं की कार्यकर्त्याचं पित्त खवळतं, राग अनावर होतो आणि मग हातात येईल ते हातात घेऊन आपल्या नेत्याच्या विरोधात बोलणाऱ्याची बत्तीशी घशात घालण्यासाठी कार्यकर्ता पेटून उठतो. राज्यात काही कळत नाही, झेंडा हाती घेतलेला असतो, जय म्हणावंच लागतं आणि असं जय म्हणत म्हणत बेभान झालेला जय सरते शेवटी त्या राज्यात संपला. महाराष्ट्रात असे अनेक जय आहेत, प्रत्येक गल्लीत आणि प्रत्येक शहरात आहेत, पण त्यांची ताकद वाया जातीये. युवा शक्तीला विघातक वळण मिळतंय. खरोखरच आपले राजकीय नेते आपल्याला देत असलेला आदेश पाळायचा का नाही याचा कार्यकर्त्यांनी विचार करण्याची गरज आहे. आपला विवेक शाबूत ठेवण्याची गरज आहे. आपल्या कुटुंबियांवरचा विचार करण्याची गरज आहे.
या राजकारणात आपलं भविष्य घडतंय का बिघडतंय याचं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. नोकऱ्या नाहीत, उद्योग करायला आर्थिक पाठबळ नाही, कोणाचं मार्गदर्शन नाही, अशा कात्री आणि कोंडीत सापडलेल्या आणि भरकटलेल्या युवा कार्यकर्त्याला या राजकीय नेत्याच्या मागे किती वाहवत जायचं हे ठरवता आलं पाहिजे. आपलं आयुष्य असं बर्बाद करून घेण्याचा अधिकार कोणत्याही युवा कार्यकर्त्याला नाही. समाजासाठी धावून जाणं आणि लोकसेवा करणं गैर नाही. ध्येयवादी युवा कार्यकर्त्यांनी घाणेरडं राजकारण बदललं पाहिजे, पण कार्यकर्त्यांनी प्रवाह पतित न होता, आपलं अधपतन न होऊ देता प्रवाहात पाय रोवून उभं राहायला शिकलं पाहिजे. आपला jaymalokar होऊ नये याची काळजी घ्या.